सांगलीत निवासी डॉक्टरांकडून कोलकाता घटनेचा निषेध. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर बलात्कार व हत्येच्या निषेधार्थ सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय येथे मिरज व सांगलीतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील राज्य निवासी डॉक्टर संघटनेतर्फे मार्ड निदर्शने व शहरात निषेध फेरी काढण्यात आली. शनिवारी चौथ्या दिवशीही सर्व निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरूच ठेवल्याने रुग्णसेवा विस्कळीत झाली होती. निवासी डॉक्टरांनी सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आवारात जोरदार निदर्शने, घोषणाबाजी केली. रुग्णालयातील सर्व निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन अजूनही सुरूच ठेवल्याने रुग्णांचे हाल झाले. यावेळी मार्ड संघटनेचे डॉक्टर अमोद भोडबडे यांच्यासह सर्व निवासी डॉक्टर्स उपस्थित होते. दोषीवर कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे मार्डने सांगितले. या आंदोलनास डॉक्टरांच्या सर्वच संघटनांनी पाठिंबा दिला. यावेळी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातून रॅली काढण्यात आली. ही रॅली सिव्हिल हॉस्पिटल चौक, राम मंदिर, काँग्रेस कमिटी, स्टेशन रोड, राजवाडा चौक या ठिकाणी ही रॅली काढण्यात आली.
चिंगारी है, ये भारत की नारी है. We want
Justice! We want justice! Justice!
देश की वो लड़की है. Justice! We want justice! We want justice! ये सरकार justice! Justice!
No safety!
No service!
No safety!
No service!
We want We want
justice! justice!
कायदा आमच्या हक्काचा! कायदा आमच्या हक्काचा! कायदा आमच्या हक्काचा! जनता क्यों नहीं बढ़ती है? वाटे बनाना बंद करो!
सुरक्षा का प्रबंध करो!
वाटे बनाना बंद करो!
सुरक्षा का प्रबंध करो!
वाटे बनाना बंद करो!
सुरक्षा का प्रबंध करो!
We want We want We want आरोपीला
justice! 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 फाशी द्या!
आरोपीला.
आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील सांगली याचे डॉक्टर्स आज कोलकातामध्ये घडलेल्या 9 ऑगस्टमध्ये घडलेल्या मानवीय कृत्य म्हणजे अमानुष क्रिया जिथे घडलेली आहे, म्हणजे आमच्या एका विद्यार्थिनी डॉक्टरवर तिथे बलात्कार आणि नंतर तिचा जीव घेण्यात आला, याच्या निषेधार्थ आम्ही मिरज आणि सांगलीमध्ये स्ट्राईक करत आहोत. या स्ट्राईकमध्ये सगळे रेसिडेंट डॉक्टर्स म्हणजेच निवासी डॉक्टर्स आणि नंतर इंटर्न्स डॉक्टर, आमचे सिनियर रेसिडेंट डॉक्टर सगळे सहभागी झालेले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननी पण याचा पाठिंबा दर्शवला आहे. आज आम्ही सांगलीमध्ये एक मार्च काढणार आहेत. त्या मार्चमध्ये आम्हाला सरकारला सांगायचं आहे की डॉक्टरांसाठी सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला तणावपूर्ण वातावरणामध्ये जे आम्ही काम करतो त्यासाठी त्या तणावपूर्ण वातावरणाला डॉक्टरांना सुरक्षेसाठी तो कायदा खूप महत्त्वाचा आहे. नंतर अजून लोकल लेवलला मिरज आणि सांगली लेवलला जेवढे जास्तीत जास्त सुरक्षाकर्मी आमच्या सेवेसाठी देता येईल ते द्यावे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आम्ही आज सांगलीमध्ये मार्च करणार आहेत, घोषणाबाजी करणार आहेत. धन्यवाद.
ते सांगायचं.
आणि आज पण मागच्या 2-3 दिवसापासून जसं आम्ही OPD services बंद केलेल्या आहेत, तसं सांगली आणि मिरजमध्ये आज OPD बंद आहेत. इमर्जन्सी सर्व्हिसेस ह्या चालू राहतील, पण गरज पडल्यास इमर्जन्सी सर्व्हिसेस पण भविष्यामध्ये बंद करण्यात येईल. भूषण वसंतदादा पाटील सांगली इथून राम मंदिर चौक ते काँग्रेस भवन ते राजवाडा चौकपर्यंत रॅली काढली आहे आणि या अमानुष कृत्याला आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.